मित्रांनो, दुधाच्या एक नंबर क्वालिटी शेळ्या. हे बघा इकडे, क्या बात आहे दुधाची.
ठीक आहे.
हे बघा मित्रांनो, दुधाच्या शेळ्या एकदम पॉवरफुल दुधाच्या शेळ्या आणलेल्या आहे मित्रांनो.
सगळ्या म्हशी आहे.
एकदम म्हशी मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
हा, गरीबाच्या
हे बघा, हे बघा मित्रांनो शेळ्या.
सगळ्या वल्या नाही द्या.
ही बघा मित्रांनो क्वालिटी शेळ्यांची.
बकरे पिऊन द्या त्यांना.
हा ना, बच्चे पाहिले असतील मित्रांनो.
हो, मग आता वेळ किती झाला?
हे बघा, त्याच्यानंतर हे बघा मित्रांनो इकडे क्वालिटी, क्या बात आहे मित्रांनो. हे बघा दुधाची क्वालिटी, बाहेर काढा. हे बघा मित्रांनो, क्या बात आहे ना.
हे बघा, एकदम नरम आहे.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या मित्रांनो.
वय झालं का?
एक नंबर क्वालिटी अशा दुधाच्या शेळींची संपूर्ण दावण बांधलेली आहे. हे बघा क्वालिटी, हे बघा, बघा आरा बघा मित्रांनो क्वालिटी लय दिवसानंतर बघायला भेटते मित्रांनो. जबरदस्त क्वालिटी दुधाची बघा, एक नंबर फुल मोटरी मित्रांनो, दुधाच्या मोटरी. हे बघा क्या बात आहे. त्याच्यानंतर इकडे बघा मित्रांनो, गाडी खूप उशीर आली गाडी.
सगळे नळ बघ पहिला तुझ्या बघ.
हो, हे बघा खूप उशिरा गाडी आली आहे, बघू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटी सगळ्या बघा मित्रांनो, सगळ्या शेळ्या अशाच क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. क्या बात आहे.
ही वाईट मध्ये ओली झालेली.
ही व्हाईट म्हणजे एक नंबर बघा मित्रांनो, ओरिजिनल ओली जनलेली बघा तुम्ही. हे बघा अजून परत मित्रांनो, ए पासून तर झेडपर्यंत तुम्हाला टोटल शेळ्या या संपूर्ण दुधाच्या भरभरून बघायला भेटल्या असतील.
हे बघा,
तुम्ही बघू शकतात. ही पूर्ण दावण बघा, ही पूर्ण दावण मित्रांनो दुधाची बांधलेली आहे. टोटल शेळ्या किती होत्या आपल्याकडे?
आपल्याकडे टोटल 65 शेळी.
65 शेळी. हा बरं, त्याच्यामध्ये दुधाची शेळी किती?
हा, दूध येतील 40.
40 एक दुधाची तिला.
हो,
आता यांना बच्चे आहेत का बिना बच्च्याचे?
पिल्ला आहे ना मध्ये.
यांचे पिल्ले आहेत मित्रांनो, यांचे पिल्ले आहेत.
हा,
जर तुम्हाला डायरेक्ट रेडीमेड जणलेला दोन शेळ्या, आता बघा हिला दोन बच्चे लावून घ्या, एक बच्चे लावून घ्या, जशी घेते तशी तुम्हाला किंमत लावावी लागणार आहे. म्हणजे जर तुम्ही दुधाची अशी घेताय तर तुम्हाला काय असणार आहे, एक सिक्युरिटी असणार आहे ती अशी की तुम्हाला तिच्या हक्काचे दोन बच्चे तिच्या खाली, हक्काचे दोन बच्चे तिच्या खाली तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकता. जर तुम्ही जनलेली घेताय तर तिच्या खाली तुम्हाला दोन बच्चे असतील किंवा एक बच्चे असेल, जेही असेल तर तुम्हाला एकदम हक्काने घ्यायला भेटणार आहे. गाभण शेळी घेताय तर गाभण शेळीचं कसं असणार, थोडंसं तुम्हाला घरी गेल्यानंतर डिलिव्हरीमध्ये तिच्या खाली एक निघतं, दोन निघतं किंवा तीन निघतात, है ना. जर समजा बऱ्याच जणांना लहान बच्चे जास्त वाढीव लावता येत नाही तर तुम्ही असे घ्या, या ऑलरेडी 8-10 दिवसाचे जनलेले असतील तर ते बच्चांना जास्त संडासीचा प्रॉब्लेम येणार नाही आणि बच्चा दगावणार नाही.
थांब नाही, थांब.
बघा, तर चला तिथून मला एक एक सोडून पण दाखवा मित्रांनो.
हो,
माप पण बघा, माप पण एकदम म्हशीसारखं माप आहे. हे बघा मित्रांनो माप. आता ही म्हैस बघा, आता हिचं तुम्ही हक्काने दूध काढा मित्रांनो.
कोण आली नाही का बस शेळी? दोघं आम्हाला 5 जास्त पडायची पाहिजे नाही.
दोघांना मला 5. हा बरं मित्रांनो बघा, ओली झालेली घाण चालू आहे बघा, ओली झालेली शेळी का बघू द्या.
दोघं एका टायमाला 4 जण आपण. हे बघा,
ही बघा.
आई श्री खोडियार.
काय बकरी बिकरी मावले.
मग टाइम झाला भरपूर.
कंटाळी घ्या आप्पा दिसले.
हे बघा मित्रांनो, दुधाची मोटर, ये गरीबाची म्हैस.
गरीबाची म्हैस आहे.
बघा मित्रांनो, दुधाची एक नंबर.
बकरी बकरी.
हे पण बघा दुधाची, बघू द्या कशी, बघू द्या.
गब्बड आहे.
हे बघा गाबणी उरायल्या. हे बघा दुधाची, या गाबणी ती दुधाची पाट.
धीरे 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 धीरे.
हळूहळू येऊ द्या, हळूहळू येऊ द्या, काही न करा. हे बघा दुधाची मित्रांनो, हे बघा क्या बात आहे, पावर. हे बघा मित्रांनो गाभण, चमक बघा शेळीची, गाभण शेळीची, पक्की गाभण मित्रांनो. त्या बघा तिकडे उतरल्या बाकी अजून.
बकरी झालं का?
हे बघा दुधाची परत, ही गाभण इकडे, ही दुधाची. हे मोटर बघा, क्या बात आहे, क्वालिटी आणली शेट एक नंबर. हे बघा मित्रांनो, पाटी पण दिसतंय बाकी.
पाटी ना.
हे बघा पाटी,
7-10 पाटी ना.
हां हे बघा दुधाची. हा हे बघा दुधाची मित्रांनो. हे पालवा परत. हा मित्रांनो, 3 मेल आहेत याच्यामध्ये. मेंढ्या पण आणली दिसतंय, 2 मेंढ्या.
मग 2 मिनिट आहे.
हे क्वालिटी बघा, क्या बात आहे. मोठं कशा लागल्या बघा मित्रांनो शेळ्या.
हॅलो
चालू गाडी उतरते.
हॅलो,
हे बघा दुधाची परत, हे गोळाचं माप, क्या बात आहे.
काय आलं?
हे शिंगडी बिंगडी बघा मित्रांनो. हे पण बघा
हो
क्या उतरल्या शेळ्या बघा,
आलो आलो.
हळूहळू घ्या.
चौक
बघा मित्रांनो, मित्रांनो ही गाडी खूप लेट झालेली आहे. शेळ्या कवापासून गाडीमध्ये बुक्या झाल्या शेळ्या. बच्चे बघा कसे पाठी.
इकडे यावं लागेल तुम्हाला चाळीसगावला.
हा बघा एक पालवा मित्रांनो, तुम्हाला बोललो होतो काल 3 पालवा आहेत, 2-2 दात किंवा आदत असतील मित्रांनो, आदत असेल व्हिडिओमध्ये वाटत 2 दातच्या आदत असतील, पण आदत असतील. हे बघा माप, क्या बात आहे मापचं. हे बघा, हे कलरमध्ये काठवाडी.
गाडी इकडे नाही आपल्या इथं. मार्ग.
हा हो, हे बघा हळूहळू हात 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 घ्या. हे माप बघा मित्रांनो, इसको बोलते अस्सल काठेवाडी. या अशा मित्रांनो, अशा शेळी काढणं काढायचं 4 लिटर, 4 लिटर अशा काढ, अशा शेळी काढणं.
4 लिटर दूध आहे, 4 लिटर.
तुम्ही थांबून काढा, 2 दिवस थांबून काढा, 4 दिवस थांबून काढा, पण ही क्वालिटी इसको बोलते ओरिजिनल अस्सल काठेवाडी. क्या बात है, एक नंबर. शेठ किती बकऱ्या होत्या?
या 65 बकरे.
65. याच्यात गाबणी किती?
गामना 15.
गाबणी 15. जनलेल्या
जनलेल्या 40 45.
40-85 का? बरं, आता बाकी पाठ आहेत.
पाट आहे टाकू.
हा, 3 बोकड पण आहेत अजून.
15 पाट आहेत. हा, 3 बोकुडी.
केव्हा भरली गाडी काल?
काल या टायमाला भरली.
काल ह्या टायमाला 24 तास लागून गेले.
24 घंटे झाले.
बापरे, 24 घंटे मित्रांनो. शेळी 24 घंटेपासून गाडीमध्ये शेळी आहे. आता थोडं चरू देऊ शेळ्या, मग मित्रांनो तुम्हाला दावण बांधून दाखवू मी. मेंढ्या बघा, हिचं नाव आहे का हे?
गाभण हा.
काय ला ठीक जाणली.
जणी ती जणेली.
हा, बरं बरं ठीक आहे.
ती जणेली, तिला कोकरू आहे.
तुम्ही आता शेळ्या चरू द्या.
20,000ला बिगर पिल्लाची तर दिली नाही आम्ही.
20,000 मागितली बिगर पिल्ल्याची, दिलेली नाही. एकटी मागितली आहे का?
एकटी एकटी
बरं मित्रांनो, एकटीमध्ये नाही भेटणार तुम्हाला 20,000ला ती, कारण की ती तिच्या मागे अजून 10 शेळ्या तशा घेऊन जाईल मित्रांनो, तेव्हा तिचा दाम कुठं लागणार आहे. बिगर बच्च्याची 20,000ला मागितली गेलेली. क्वालिटी मित्रांनो जबरदस्त. घ्या दुसरी घ्या. ही पण बघा,
आहेत बघा तिची आहेत.
बघा हाईट मित्रांनो हिची. आता ही पण बघा, वल्ल्या झालेला बघा मित्रांनो, एकदम नरम बघा.
सगळ्या वल्ले जणलेल्या शेळ्या आहेत. गाडी लेट झाली, चरलेली द्या.
हो ना, गाडी लेट आली आहे, चरल्याने मित्रांनो शेळ्या. 4:30-5च्या सुमारास मित्रांनो गाडी आलेली. थोडा बघा लांबापणा उंचपणा शेळीचा. हे पण बघा माप. हे बघा मित्रांनो, ही पण पावर
अंडे बकरी
बघा मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त.
टॉपची शेळ्या घेतल्या तर 16-17 पर्यंत.
कोणत्या याच्यातल्या 21 शेळ्या बांधल्या.
त्याच्यातल्या 21 शेळ्या बांधलेल्या द्या.
किती शेळ्या घाल बाय?
हा, कोणी 21 ते घेतल्या ना 16,000 देऊन टाकू सगळ्या बिगर पिल्लाच्या.
हां, 21चे 21 16,000ने बिगर पिल्लाच्या मित्रांनो, 21चे 21 16,000ने. पण आपल्याकडे 10-10चा कस्टमर असतो शेठ, 10-10.
10 10 घेतलं मग 17 18 17 18 पर्यंत बिगर पिल्लाच्या.
बरं, बिगर बच्च्याच्या.
मग टॉपची शेळ्या द्या.
हो हो मित्रांनो, टॉपच्या शेळ्या आहे, दुधाच्या शेळ्या आहे. हां बस, आता फक्त माप सोडून सोडून दाखवा, कारण की आपण अगोदर कासे दाखवले आहेत, कारण की अंधारा पडण्यामध्ये मित्रांनो संध्याकाळ झालेली, म्हणून थोडं फटाफट फटाफट. हो आणा आणा, काढलं तिचा काढला. हे बघा बघा मित्रांनो, येऊ द्या. हे बघा क्वालिटी, क्या बात आहे मित्रांनो.
गावली
बघा कास, हे बघा मित्रांनो, क्या बात आहे, बाल्या कलरची बघा, एक नंबर. इकडं बघा ही पण मित्रांनो, चांगला माल आहे, चांगला माल जास्त दिवस राहत नाही, म्हणून लवकरात लवकर मोबाईल नंबर दिलेला आहे, लवकरात लवकर खरेदी करा. मोबाईल नंबर दिलेला आहे. किमती जे असेल ते समोर या, समोर आल्यावर किमती 100% कमी होतील. हे बघा, किमती 100% कमी होतील. बघा क्या बात आहे, हे जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. हे बघा माप बघा, खाली पावर.
हे पण बघा. बरोबर. बघा मित्रांनो क्वालिटी, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो.
ही पहिले आहे तुझी.
हो, ही पहिल्या त्याची. हा बघा मित्रांनो, पहिल्या ह्याच्यामध्ये हे बघा पहिलं वेत, क्या बात आहे.
हो, बोलली तर नाही तुझी.
ही पण बघा, ही पण पहिल्या त्याची.
ही पण पहिले तुझी. सर बघा ती काच बघा.
हो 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 ना, एक नंबर लागल्या क्वालिटी, एक नंबर. कुठला दंगल शेट आपला?
भावनगर.
भावनगर का? एक नंबर क्वालिटी. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, एक नंबर. बस मित्रांनो बघू शकता तुम्ही, अंधार पडले, लाईट वगैरे लावून चालू आहे इथं थोडं काम, म्हणून थोडं घाई गडबड आहे. बाकी बकरा दाखवायला टाईम नाही थोडा, तरी तुम्हाला जे आहे दाखवून दिलं. अजून मध्ये घुसून तुम्हाला थोडंसं दाखवून देईल मी. तुम्ही बघू शकता बघा इकडे लाईट चालू आहे बघा, अंधार पडलेलं आहे. बरं शेट आहे का आपली का?
हो, गाबणी सर आहे.
बघू द्या काशी.
हे बघा, हाय डोळे कच्च्या पक्के आहे.
हे बघा मित्रांनो, कच्च्या पक्क्या आहेत. बरं
हो, हे तुलची
हे बघा, हे आहे पहिल्या वेताची मित्रांनो बघा.
पहिल्या त्याची.
बरोबर. हे बघा मित्रांनो दुसऱ्या वेतामध्ये,
हे पण पहिल्या तिची आहे.
हे पण पहिला आहे का?
हा, लांब आहे पण
हां, हे बघा मित्रांनो, लय लांब आहे पण लय वजन आहे अंगाचं.
लय लांब आहे. आता इथं हे बघ तुलची.
हो बरोबर. ही थोडी असेल तिसऱ्या वेतातली. हे बघा,
हे बघ, सगळ्या जेवणी पाडायच्या.
हो हे बघा मित्रांनो, बघा कास तोलाडची, इकडे पुढे कच्ची पाट आहे ती, कच्ची ती.
हे बाई पाट
हो ही पाट बघा
अहो लागायची उंची व्हायची जेवणी.
लागायची. बरोबर. ही बघा कच्ची आहे पण ती मधली सुटली, ती तोलाडची सुटली मधली, ती राहून गेली. चालेल ठीक आहे, त्याला मागून दाखवू, बाहेर सोडून दाखवून द्या.
दाखवून
हे बघा बरोबर. गाबणी आहेत का मध्ये अजून?
माझे गाम नाही पण आता लागणे ना, मग अंधार पडला, अंधार पडले दिसलं पाहिजे ना.
जा हा अंधार पडतो. ठीक बरोबर.
गाम 20-25 गामना पडेल अजून.
20-25 गाबणी का?
हो,
ठीक आहे चला मित्रांनो, हे माप इथं बघून घ्या. मी तुम्हाला मध्ये जाऊन अजून व्हिडिओ शूट करून दाखवतो.
15 बांधले बच्चे आहे 35.
बच्चे किती आहे आपल्याकडे? 35 बच्चे का? चला ठीक आहे, ते पण दाखवून देतो मी.
हां,
हे सोडा तुम्ही, मी तो पण दाखवतो. सोडा, येऊ द्या, येऊ द्या, करा करा. हे बघा मित्रांनो माप, हे पण बघा मित्रांनो माप, इसको बोलते माप घोडा. हे बघा क्वालिटी, क्या बात है. बघा मित्रांनो क्वालिटी.
तोलची ती
हो हे बघा शेळ्या, बघा क्वालिटी एक नंबर.
घेऊन टाकू 16,000 रुपये 15 बकऱ्या.
या 15 बकऱ्या 16,000 गाबणी बकऱ्या.
15 किती तर?
हां मित्रांनो, 15 घेशाल तर 16,000 तुम्हाला गाबणी भेटून जातील.
हो, सगळे पडले भावना जंगल पूर्ण.
बरोबर बरोबर, एक नंबर क्वालिटी आणली.
हे बघ, इथं तोलची.
हो, एक तोलची नाही, तोलचे आहेत भरपूर आहेत, 2-4 कच्चे आहेत फक्त. मित्रांनो 15च्या 15 घेता तर तुम्हाला 16,000 भेटेल. नाही तर तोलाची शेडची किंमत मित्रांनो 18, 19, 20 हजार चालू आहे.
ही दोन दात पाडी, दोन दात पाडी.
हे दोनदाच आहे.
हो, हवी मारायची.
हो सोडा. तर चला मित्रांनो, तुम्हाला मध्ये दाखवतो मी. हे बघा, असे बच्चे आहेत, बच्चे पण बघा चांगले आहेत.
हे बघ इकडे
हो, या पाठी बी आहेत का?
गाव पाडा.
हे बघा मित्रांनो, अशा पाठी पण आलेले आहेत. या पाठी पण तुम्हाला घ्यायला भेटेल. बच्चेच आहेत मस्त. हे बघा असे सगळे बच्चे मित्रांनो, हलके भारी सगळे 30-35 बच्चे तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा असे बच्चे हलके भारी 30-35 बच्चे तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा,
हे वेळ झाल्यामुळे कसं आहे, दिसत नाही अंधार.
बरोबर बरोबर. हे बघा लाईट वगैरे लागले मित्रांनो, अंधारा झालाय संपूर्ण.
हा, अजून
मेंढ्या पण हे बघा, दोन मेंढ्या, मेंढीचं कोकूर बघा, हे एक जणली, एक गाभण आहे.
हे बघा, जनलेली मेंढी ही का पण एक.
हो ठीक आहे.